किती भयान विदारक परिस्थिती आहे द्राक्ष बागायतदारांची. बघा कसं याला घड लागायचे, कशी बाग छाटायची का नाही. ही तळ आहे का बाग आहे कळे नाही नेमकं. तेव्हा ही पाणी बघील तिथपर्यंत पाणीच आहे बागत नाही, वर पतूर पाणी. कशी अवस्था आहे द्राक्ष बागायतदाराची. ही मकेची पिकं, ही मकेची पंचनामा चालू आणि द्राक्षाचं थांबवलेत. द्राक्षेत बी तेवढंच पाणी आणि मकेत बी तेवढंच पाणी. हे बघा अवस्था वाईट. पाणी फक्त बघा कसा उभा राहायचा द्राक्ष बागायतदार, कसं काय व्हायचं. एवढं जर पाणी असलं कसं बाहेर यायचं. नमस्कार, आपण असणाऱ्या पुळूज पट्ट्यात जिथं मार्केटिंगची फार मोठी द्राक्षे पिकवली जाते आणि एप्रिल मे महिन्यात इकडली मार्केटिंगची द्राक्षे असते, जिकडं सगळी द्राक्षे संपली जाते त्यावेळेस ह्या भागात ती द्राक्षे येते. पण ह्या द्राक्षी आता पावसामुळे पूर्ण एकंदरीत दयनीय अवस्था झाली इथल्या शेतकऱ्यांची. आणि त्यांच्या आपण असणाऱ्या शेतकऱ्याच्या बांधावर आपला वादळवाट 5577 नावाचा चॅनल घेऊन आपण त्यांच्या शेतकऱ्याच्या बांधावर गेलेलो आहे. एकंदरीत आपण आज शेतकऱ्यांची अवस्था काय या विषयाबद्दल आणि द्राक्ष बागा त्यांच्या एकंदरीत फळ लागेल का काय ती परिस्थिती आहे ऐकून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
बर बर, आपलं नाव सांगा एकदा.
नाव माझं शिवाजी गुंडीबा लोमटे, राहणार पुळूज, तालुका पंढरपूर.
बर बर, बर, आता आता द्राक्षेच्या बाबतीत तुम्ही काय सांगचाल, पावसामुळे काय नेमकं नुकसान झालंय?
तर द्राक्षीमुळं काय नुकसान झालंय ही लाईव्ह तुम्हाला दाखवायसाठीच आपण इथं म्हणजे तुम्हाला दाखवायसाठी उभा राहिलेलो आहे.
हम्म.
आता आपण आसिफ शेख यांच्या बागेत आहे.
हम्म.
तर तुम्हाला इथं परिस्थिती डोळ्यानं प्रशासनाला एवढंच मला त्यांचं डोळं उघडायचं आहे की तुम्ही इथं बघा, तुम्ही <clears throat> म्हणताय फळावर बाग नाही त्यामुळं नुकसान भरपाई नाही, पंचनामा नाही, असं नाही तसं नाही. तर एकंदरीत बघा, ही छाटणी करायच्या वेळेला ह्या द्राक्षाला इथून ते इथपर्यंत पूर्ण पाला असतो.
हम्म. बरोबर.
त्यावेळेला हे द्राक्षात घड निर्मिती किंवा हे चांगली झालेली असते. या सततच्या 10 मे पासून पाऊस चालू आहे. जसं आम्ही इथून खरड छाटणी केली तेव्हापासून जी पाऊस चालू आहे ती पाऊस नॉनस्टॉप चालू आहे.
हम्म. हम्म.
अजिबात पाऊस खाली बघा, रानाला पाणी लागलेलं आहे, पाजूर पाजूर लागलाय रानाला, शेवाळा लागलाय, शेवाळा आहे खाली बघा.
बर. शेवाळा. हा. बरोबर बरोबर.
तर 10 मे पासून सतत पाऊस चालू आहे, त्याला खंडच पडलेला नाही.
हम्म. बर बर. हा हा हा.
त्यामुळं काडी योग्यरित्या तयार झालेली नाही, काडीला ऊन लागलेलं नाही, काडीची गर्भधारणा झालेली नाही.
हा हा.
आणि ती असूनच्या असून आता सध्याच या पावसामुळे अशी दैनंदिन अवस्था झाली आहे.
हम्म हम्म. हम्म.
तुम्ही बघू शकताय तेव्हा डोळे जे आहेत हे पानं नसल्यामुळं तेव्हा डोळे फुटायला लागलेले आहेत.
हम्म. हा हा
ही काडीची किती वाईट अवस्था झाली बघा.
हा हा हा. हा हा.
ह्याच्यातून कसा माल बाहेर पडणार, कसा शेतकऱ्याला ह्यातून घड निघणार आणि कसं उत्पन्न मिळणार, ती प्रशासनानं थोडं
हम्म. हम्म.
लक्ष द्यावं.
लक्ष द्यावं आमच्याकडं. आणि द्राक्ष
ह्याला घड निघतील का? तुम्हाला वाटतंय का घड निघतील? काय वाटतंय पहिलवान, तुमचं काय मत आहे बागायतदार?
काय ह्याला फवारून फवारून दमलोय आम्ही.
बर.
तरी पावसामुळं करपा दावण्या लय त्रास दिला यंदा आणि पावसानं पाणी लागलंय पाक, शेवाळा चाललाय रानाने.
पावसामुळे ह्याचं काय झालं? बर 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 बर. मला वाटतं या भागात सगळ्यात हायेस्ट 92 मिलीमीटर पाऊस पडला, अतिवृष्टी झाली. मग ती प्रशासन म्हणायला लागले की ते काय पिकावरच असली पाहिजे, छाटलेलीच पाहिजे.
जोरदार.
मग तुमची छाटली तर आता पुढं काय घड निघतील?
गड निघायचं काय विषय नाही, निघतच नाही तर गड. त्यामुळं प्रशासनानं काय ना काय मदत द्यावी ही विनंती आहे आमची.
बर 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 बर.
तुम्ही बघू शकताय की बागाची अवस्था बघू शकताय तुम्ही, ही पाला हो का पूर्ण काड्या मोकळ्या झालेल्या आहेत हो का, एक पाला हे पावसामुळे झालेलं आहे,
हम्म. हा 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 हा. हे कशामुळे झाले? हे पावसामुळे झाले.
पावसामुळे
अतिवृष्टी झालेली आहे आणि पाऊस सततचा पाऊस आहे.
बर बर.
10 मे ते आजची काय तारीख आहे तोपर्यंत पाऊस बंदच नाही.
हा
5-6 महिने झाला पाऊस आहे.
आज 5 महिने झाले कंटिन्यू पाऊस आहे.
हा हा हा.
त्या पावसानं इतकं वाईट अवस्था झाली की त्याला पाला राहिलेला नाही.
बर बर.
हे जे काय मुळी चालू नाही बघा, मुळी इथं पूर्ण ह्याची
काळ्या पडल्या मुळे
बंद पडले ते,
तुम्ही खाली बघू शकता, मुळी ह्याची कशी चालणार आहे, पाणी लागलेलं आहे. पलीकडच्या पट्ट्यात बघा तेव्हा ते पाणी कसं लागलेलं आहे, ते अंगचं रानाला पाणी लागलेलं आहे.
पाणी लागलेलं आहे पलीकडे.
जसं विहिरीला पाजूर लागतो तसा पाझर रानाला लागला गेली 4 महिने झालं.
हा हा हा. बर बर बर.
त्यामुळे अतिशय वाईट दैनंदिन अवस्था झालेली आहे. डोळं पूर्ण आहे बघा, या काडीचं तुम्ही डोळं बघू शकता बघा फुटलेलं आहे.
हा हा.
हे आता परत हे कसं पेस्ट लावून कसं हे जे ओपन करणार डोळा आणि कसं यातून घड निघणार. प्रशासनानं या गोष्टीची दखल घ्यावी आणि तात्काळ पंचनामा सुरू करून आम्हाला काही ना काही मदत, द्राक्ष
आणि तात्काळ पंचनामा.
मदत द्यावी.
बागायतदाराला मदत द्यावी ही आमची प्रशासनाला विनंती आहे.
बर बर. आता पैलवान पंचनामा करी नाही ते, म्हणजे फळं पिकावर असली पाहिजे, छाटलेली पाहिजे. तुमचं काय मत आहे, काय वाटतंय तुम्हाला? ही छाटली किंवा पुढं द्राक्ष बागायतदाराचं तुमची काय अवस्था होऊन बसेल?
द्राक्ष बागाची लय अवस्था बेकार आहे. कोरोनापासून आज नाही ती.
बर बर बर.
कोरोनापासून हीच अवस्था आहे. द्राक्ष बाग असा कंटाळा ह्या बागाला.
मग आता पंचनामा करी नाही ते काय सांगचाल, काय करायसाठी काय?
पंचनामा सरकारनं करावा अशी विनंती आहे.
बर बर बर
शेतकरी लय या कोरोनापासून हालाकीत आहे. 5-6 वर झालं, पैसे खर्च सुद्धा निघा नाही त्या बागाचा.
बर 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 बर. हे आपण पुळूज पट्ट्यातले असलेल्या द्राक्ष बागायतदारांची अतिशय दयनीय अवस्था आणि ही लोक आज आक्रोश यांचा ऐकायला मिळतोय, कारण स्वतःच्या मुलापेक्षा असणाऱ्या बागाला जपणारे लोक आहेत ह्या पट्ट्यातली. आणि आज हा पट्टा संपला तर फार मोठी आर्थिक आणि फार मोठं आर्थिक बजेट असणारा हा भाग अवलंबून आहे. जसं द्राक्षेचं हब म्हणून या भागाला ओळखलं जातं मार्केटिंग. इथल्या भागात, तुमच्या भागात मनुका कुठं बनवतोय का?
नाही नाही, मार्केटिंग आहे सगळं.
नाही नाही, मार्केटिंगची द्राक्ष आहे पूर्ण इथं पुळूज पट्ट्यात.
हा बर.
पुळूज म्हणलं तर पूर्ण तालुक्यातच आता हे पंढरपूर तालुक्यात पूर्ण मार्केटिंगच होतंय.
मार्केटिंग
मार्केटिंग.
80-90% मार्केटिंगच आहे. आणि प्रत्येक बागायतदाराची अवस्था झाली आहे. आपण काय करतो, द्राक्षाला ह्या बेडवर, तुम्ही बेडवरच थोडं दाखवा की बेडवर आपण 2 वेळा ही गावकात घातलेला असतो, ह्याच्यावर मल्चिंग केलेलं असतं.
हम्म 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 हम्म.
तर ते पावसामुळे तुम्हाला कुठे इथं मल्चिंग किंवा गावखत राहिलेलं दिसतंय का बघा,
धुवून गेलं पाक.
हा हा.
पूर्ण खडक उघडा झालेला आहे, इतकं धुवून गेलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
इतकी वाईट अवस्था झाली आहे की अशी कधीच झाली नव्हती, इतकी वाईट अवस्था आहे द्राक्ष बागायतदारांची झाली आमची.
हा हा हा. बरोबर. बर बर बर.
आणि ह्याचा विचार माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांनी घ्यावा आणि त्यांनी प्रशासनाला आदेश द्यावे की बाबा यांचं पंचनामा करून यांना त्वरित मदत जाहीर करावी द्राक्ष बागायतदारांना.
सरकारनं करावं. मुख्यमंत्री
ही आमची पुळूज नाही पूर्ण तालुक्याची पूर्ण किंवा किंवा सोलापूर जिल्ह्याची पूर्ण विनंती राहील. मायबाप सरकार आमच्यासाठी आमची दखल घ्या आणि द्राक्ष बागायतदारांना काय तर ह्यातून अडचणीतून सोडवण्याचं काय ना काय थोडी थोडीफार तुम्ही मदत करा. हे बागायतदाराच्या वतीनं विनंती आहे तुम्हाला मायबाप सरकारला.
संचालक बोलतोय म्हणून.
मित्रांनो, हे आपण द्राक्ष बागेमध्ये असणाऱ्या ग्राउंड लेवलचं जे रिपोर्ट असतंय, म्हणजे लोक काय सांगते ते आपण ऍक्च्युली शेतकऱ्याच्या बांधावर असणाऱ्या बागेमध्ये आलो आणि बागेमधली सत्य परिस्थिती काय बघू, काय नेमकं होईल, पाणी किती आहे, काय आहे, किती दिवस झाले तुमच्यापाशी?
या बागेत 15 दिवस झाला पाणी, 15 दिवस झाले.
15 दिवस झालं. बर बर बर.
तुम्हाला सांगतो, हे बागेचं पान चांगलं दिसतंय तुम्हाला, काळी दिसते, पण ह्याच्या बोधावरनं पूर्ण हे अंगचं पाणी लागलेलं आहे रानाला.
हा. बर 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 बर.
अंगचं पाणी लागलेलं असल्यामुळे बोधावर जे खत घातलंय, काय जे औषध घातलंय, वरखत घातलंय, काय केलंय, मल्चिंग केलंय, तर ह्याचा काय शून्य उपयोग झालेला आहे.
हा.
पूर्ण मुळी आता ह्याची कुजून गेलेली आहे. ह्याला काय आता माल लागणं हे शक्य नाही, कारण इतके दिवस पाणी थांबणं आणि इतके दिवस अतिवृष्टी होणं हे धोक्याची घंटा आहे बागायतदारांसाठी ना, काय माल लागू शकणार नाही.
बर बर बर. बर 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 बर. हा.
100% माल.
आता दिसायला वरून ते पानं दिसते ते चांगली आहे बा दिसायला.
पानं दिसते ते, पानं दिसून काय करतात, 10 मे पासून जी सुरुवात पावसाची झाली आहे ती पावसातच तयार झाले सगळं.
हा. हा.
ह्याला या काडीला ऊन लागलेलं नाही, काय नाही, म्हणजे आभाळच आहे सगळं, पाऊस ना आभाळ पाऊस.
बर बर. आता अतिवृष्टी झालेला तुम्हाला काय म्हणजे काय परिणाम होईल बागावर एकंदरीत?
अतिवृष्टी झाल्यामुळं परिणाम असा होणार की आता गेली 15 ते 20 दिवस झाला असं पाणी अंगचं लागलंय रानाला.
हम्म. हा हा हा.
काढून द्यायचं म्हणलं तरी मी ती काढून देताय, काय येत नाही, तर खालून पाणी लागले रानाला.
बर बर बर.
किती जरी काढलं तरी ते अंगचं पाणी हाय असंच येतंय त्यात.
बर बर बर.
तर या बेडवरली मुळी आणि ह्यातली तर विशेष सोडा, बेडवरची पण मुळी कुजून गेलेली आहे पूर्ण आता ह्याची.
हम्म.
आणि ह्याची गर्भधारणा अजिबात झालेली नाही. जसं पिकायचं जे पाहिजे तसं त्याचे कलर आलेला नाही काडीला, खाकी कलर आलेला नाही, काय नाही.
हा हा.
हे बागायतदाराची अतिशय दैनंदिन अवस्था झालेली आहे.
ह्याला आता माल निघेल का?
माल 99% माल निघत नाही ह्या बागाला, निघत नाही.
निघत नाही. बर, फेलच जाणार सीझन ह्या वर्षी.
100% फेल जाणार, 100 नाही 1000%.
हे अतिवृष्टी तुम्हाला फटका 100% बसणार आहे.
अतिवृष्टीचा फटका 100%. असं कधीच इतका पाऊस पडलेला नाही.
बरं बरं. आता ही पंचनामा करी नाही ती पिकावर पाहिजे म्हणजे त्यांना काय सांगचाल तुम्ही?
त्यांना सांगायचं असंच आहे की असं सांगणं आहे त्यांना की तुम्ही ऍक्च्युली द्राक्ष बागायतदाराच्या शेतात या, त्याची कंडिशन बघा तुम्ही, ग्राउंड लेवलला या, तुम्ही बघा कंडिशन की एवढे दिवस जर ह्याच्यात महिना महिना पाणी साचल्यानंतर ह्याची मुळे कुजलेली असेल का राहिलेली असेल बघा तुम्ही.
हम्म हम्म हम्म. ग्राउंड लेवल. हा.
एखाद्या शास्त्रज्ञाला बोलवा तुम्ही, त्यांचं जे कोण सहकार्य म्हणजे सरकारमधले शास्त्रज्ञ असतील त्यांचं, तर त्या शास्त्रज्ञाला एक दोनला तुम्ही बोलवून त्याची तपासणी करा, काडीची तपासणी करा, ह्यात घड आहे का नाही तुम्ही बघा आणि पंचनामा त्वरित करा.
हम्म हम्म.
आणि एकंदरीत मला असं सांगायचं, ह्यांना काय सांगायचं आहे की तुम्ही खरोखर एकदा ग्राउंड लेवलला तुमचं सगळं पथक अधिकारी एकदा पाठवून बघा तिथं अवस्था काय आहे.
बर बर
तुम्ही म्हणता फळावर असायला पाहिजे, ह्याला फळच लागणार नाही तर काय करायचं फळावर असून?
क्या
ही 100% फेल जाणार. तुम्ही शास्त्रज्ञाला तुमच्या विचारा. तर तुमच्या वादळवाट चॅनलच्या माध्यमातून मला मायबाप सरकारला एवढी विनंती करायची आहे, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री आणि यांना एवढी विनंती करायची आहे, तुम्ही द्राक्ष बागायतदाराची जी अतिशय दैनंदिन अवस्था झाली आहे, तर अतिशय म्हणजे तुम्ही आता पूर्ण एक तर कोरोनापासून आम्ही कसंही जतन केलेल्या बागा आहे, प्रत्येक कुठल्याही शेतकऱ्याला जाऊन विचारा, आणि त्यातनं इतकी वाईट अवस्था यंदा झाली आहे की आता पूर्ण द्राक्ष बागायतदार पूर्ण ह्यातनं संपणार, म्हणजे कोलमडून पडलाय.
हम्म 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 हम्म
बरं, ह्यातनं बाहेर पण पडता येत नाही, अंधड धरता बी येत नाही, अशा अवस्था अतिशय वाईट झाली आहे. प्रशासनाने ह्याची दखल घेऊन पंचनामा त्वरित चालू करून सरकारच्या माध्यमातून आम्हाला काही ना काय द्राक्ष इतर पिकापेक्षा द्राक्षाला किती खर्च आहे सगळ्या शेतकऱ्याला किंवा सरकारला सांगायची गरज नाही.
हम्म हम्म
अतिशय मोठा खर्च आहे ह्याला, आणि त्या मापात आमचं पंचनामा करून आम्हाला काय ना काय पुढच्या वर्षीच्या पिकासाठी उभारी म्हणून काय ना काय मदत जाहीर करावी एवढी मी सरकार मायबापला विनंती करतो.
हम्म.
धन्यवाद.